आज आपण दुधी न खाणारे पण आवडीने खातील असा दुधीचा भात कसा बनवायचा ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक कोवळा दुधी स्वच्छ धुवून देठा आणि सालं काढून किसून घेतलेला आहे. एक वाटी तांदूळ 2 वेळेस स्वच्छ धुवून घेऊ. धुवून घेतलेल्या तांदूळामध्ये दुधीचा किस घालून मिक्स करून 1 तास भिजवून घेऊ. 1 तास झालेला आहे, तांदूळ छान भिजलेले आहेत. 1 कप पाणी गरम करून घेऊ. कुकरमध्ये 3 टेबलस्पून तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, पातळ लांब चिरून घेतलेला कांदा आणि लसूण घालून गोल्डन परतवून घेऊ. आवडीप्रमाणे हिरवी मिरचीची पेस्ट, अद्रकची पेस्ट, कोथिंबीर घालून परतवून घेऊ. धनेजिरे पावडर, थोडासा गरम मसाला, हळद घालून परतवून भिजवून घेतलेले तांदूळ घालून एखाद मिनिट परतवून घ्यायचा आहे. यामध्ये गरम पाणी आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम बंद करून कुकर थंड करून घेऊ. तोपर्यंत भातामध्ये टाकण्यासाठी साजूक तुपामध्ये काजू घालून लो फ्लेमवरती कुरकुरीत परतवून घेऊ. कुकरची पूर्ण वाफ गेलेली आहे. कुकरचं झाकण काढून यामध्ये परतवून घेतलेले काजू घालून घेऊ. दुधी न खाणारे पण आवडीने खातील असा मस्त टेस्टी दुधीचा भात तयार झालेला आहे. लाईक, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.